नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी संवर्गातील पदासाठी भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. बेसिक क्वालिफिकेशन तुमचं कोणतीही पदवी या ठिकाणी हे राहणार आहे. वेतन तुम्हाला या ठिकाणी 48,480 ते 85,920 मध्ये मिळत आहे. पे स्केल तुमचा राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन साथ चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पंजाब अँड सिंध बँक भारत सरकारचा जो उपक्रम आहे किंवा भारत सरकारची जी बँक आहे त्यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रासाठी डेडिकेटेड ज्या जागा आहेत त्यासाठी मराठी भाषा येणे आवश्यक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. प्लस एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये भरपूर त्यांनी दिलेले आहेत, ती एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही संधी या ठिकाणी मिळवू शकता. यामध्ये लोकल बँक ऑफिसर्स किंवा स्थानिक बँक अधिकारी या संवर्गातील पदांसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. बघूया आपण व्हॅकन्सीची माहिती घेऊया. त्याच्या अगोदर बघा, scale of pay and other facilities तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे. रेग्युलर बेसिसवर तुमची अपॉइंटमेंट होणार आहे, ज्यामध्ये JMGS 1चा पे स्केल तुम्हाला 48,480 ते 85,920 हा पाहायला या ठिकाणी मिळत आहे. सो सॅलरी टॉपची राहणार आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे काय अलाउन्स असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मेडिकल, LTC, terminal benefits किंवा या सर्व गोष्टी, CCA, DA, HRA, lease base accommodation या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वॅकन्सीची माहिती घेऊया आपण तर बघू शकता टोटल 110 जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी जर बघितल्या तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा येणे आवश्यक आहे, मॅन्डेटरी लँग्वेज तुम्हाला येणे आवश्यक आहे. लिहिता, बोलता, वाचता त्याची क्वालिफाईंग टेस्ट सुद्धा होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जागांसाठी इतर स्टेटमधले कॅन्डिडेट अप्लाय करू शकत नाहीत, त्यामुळे यासाठी तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. या 30 जागांपैकी 5 जागा SC साठी, 1 ST जागा आहे, OBC 8, EWS 3 तर ओपनसाठी 11 जागा रिझर्व्ह आहेत. सो या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा, यासाठी आपण क्वालिफिकेशन बघूया काय लागणार आहे. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशन नंतर तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो त्यांनी 28/2/2025ला कंप्लीट असणे आवश्यक आहे सांगितलेलं आहे. यामध्ये ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन, कोणत्या विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र या ठिकाणी पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. For work experience of 18 months or more in officer cadre any public sector किंवा रिजनल बँकमधला असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. सो ही एक क्रायटेरिया ॲडिशनली त्यांनी या ठिकाणी मागितला आहे जो तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. एज लिमिट बघा, 20 ते 30 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी आहे, ज्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, अपंगांना 10 वर्ष, 1894 राईट्सचे अफेक्टेड 5 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅनला अगेन 5 इयर्स एज रिलॅक्सेशन आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता आणि जर या ठिकाणी 1/2/2025ला तुमचे क्वालिफिकेशन एज असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकाल.
यानंतर बघा, यासाठी मित्रांनो तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे? तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये पहिला रिटन टेस्ट होईल, त्यानंतर स्क्रीनिंग होतील, परत पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे, फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यानंतर प्रोफिशियन्सी इन लँग्वेज टेस्टमध्ये तुमची लोकल लँग्वेजमधली प्रोफिशियन्सी टेस्ट केली जाईल, जी क्वालिफाईंग राहील आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन तुमचं या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. यामध्ये जी टेस्ट असणार आहे रिटन टेस्ट, त्यामध्ये बघा English language, banking knowledge, general awareness, economy, computer aptitude याबाबतचे 120 क्वेश्चन्स 120 मार्कांसाठी विचारले जातील. टोटल 2 तासांचा टाइम तुम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो प्रिपरेशन स्टार्ट करू शकाल. पुढे बघा, यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स अर्थात ऑल ओव्हर इंडिया एक्झाम होत असली तरी महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Pune, Nashik, Nagpur आणि छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद ही एक्झाम सेंटर्स आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकाल. यासाठी Application फी बघा, जनरल, EWS आणि OBCला 850 अधिक जे काय पेमेंट गेटवे चार्जेस असतील ते तुम्हाला भरायचे आहे. SC, ST, हँडिकॅपला 100 रुपये प्लस जे काय ॲप्लिकेबल चार्जेस असतील, टॅक्सेस असतील पेमेंट गेटवेचे, ते तुम्हाला भरावे लागतील. सो अराउंड 100 आणि 1850 850 ही एक्झाम फी तुमची या ठिकाणी राहील, जी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना भरायची आहे. त्यानंतर बघा, यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे? अप्लाय करण्यासाठी punjabandSindhbank.co.in या वेबसाईटवर तुम्ही ऑफिशियल व्हिजिट करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. या व्यतिरिक्त यासाठी 7/2/2025 पासून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल, एक्सपिरियन्स असेल तर नक्की अर्ज करू शकता. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घ्याल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.